नमस्कार. तुम्हाला हे अत्यंत महत्त्वाचे काम या पंधरा दिवसाच्या आत करायचे आहे. पितृपक्ष संपेपर्यंत एकदा तरी किंवा दररोज, शक्य असेल तर दररोज करा. गाईला खाऊ घाला ही एक वस्तू. सर्व अडचणीतून मार्ग मिळतील, पितृदेवतांचे आशीर्वाद प्राप्त होतील आणि घरातील इडापिडा देखील नष्ट होईल. अत्यंत प्रभावी उपाय आहे. गाईमध्ये साक्षात तेहतीस कोटी देवी देवतांचा वास असतो, त्यामुळे तुम्हाला सर्व देवी देवतांचे आशीर्वाद प्राप्त होतील. तर हा उपाय तुम्ही आवर्जून करा, यामुळे तुम्हाला पितृदेवतांचे देखील आशीर्वाद प्राप्त होतील, कारण कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये पितृदेवता येत असतात. त्यामुळे हा उपाय कसा करायचा आहे संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्येच मिळेल, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पिढ्यानपिढ्यांचा पितृदोष नष्ट होईल. चोवीस तासात घरातील इडापिडा दूर होईल. नजरबाधा तुम्हाला लागली असेल तर ती देखील संपेल. पितृ तृप्त होऊन आशीर्वाद देतील, कारण अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. या दिवसामध्ये पितृदेव हे कोणत्या ना कोणत्या रूपात आपल्याकडे येत असतात. तर कोणती वस्तू आहे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पुढे बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. माहिती आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला आवर्जून प्रेस करा, ज्यामुळे अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात लवकर बघायला मिळतील. आणि कमेंट बॉक्समध्ये ओम पितृदेवताय नमः लिहायला विसरू नका, ज्यामुळे पितृदेवतांचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल. पितृपक्षाच्या या काळामध्ये श्राद्ध, तर्पण, पिंडदान करण्याला विशेष महत्त्व असते. हिंदू धर्मात पितृपक्षाला विशेष महत्त्व आहे. यामुळे दरवर्षी पंचांगानुसार पितृपक्षात पितरांना प्रसन्न करण्यासाठी विविध उपाय केले जातात, जेणेकरून पितरांची अखंड कृपा आपल्यावर होते. हिंदू धर्मशास्त्रानुसार ज्याप्रमाणे आपल्या आयुष्यात ज्येष्ठांचे असणे गरजेचे असते, त्याचप्रमाणे जे या जगात नाहीत अशा पितरांचे आशीर्वाद देखील तितकेच महत्त्वाचे असते. कारण पितरांची काळजी आपण घेतली नाही तर ते नाराज होतात, त्यामुळे आपल्या कामांमध्ये बाधा येते, आपल्या आयुष्यात सतत अडचणी निर्माण होतात, काम होत नाहीत. त्यामुळे या पितृपक्ष पंधरवाड्यात पिंडदान करा, श्राद्ध करा, पितरांचे कार्य आवर्जून करावीत. त्यासाठी या दिवसांमध्ये दररोज दक्षिण दिशेला उभे राहून तर्पण करावे. दक्षिण दिशेला दिवा आवर्जून लावावा, पितरांचा आशीर्वाद मागावा आणि चूक भूल झाली असेल तर ती माफी मागावी आणि मनोभावे पितरांना सुखसमृद्धीसाठी प्रार्थना करावी. पितृपक्षात मद्यपान, मांसाहार टाळावा. तसेच कुठलेही धार्मिक कार्य केले जात नाही. कपडे, वस्तू, वाहन किंवा कोणत्याही धातूची खरेदी या दिवसात केली जात नाही. देवदर्शन देखील टाळावे. ब्रह्मपुराणानुसार मनुष्याने पूर्वजांची म्हणजेच पितरांची पूजा केली पाहिजे आणि त्यांना तर्पण केले पाहिजे, म्हणजे तृप्त केले पाहिजे. श्राद्धाद्वारे पूर्वजांचे ऋण फेडता येते. पितृपक्षात श्राद्ध केल्याने पूर्वज आनंदी राहतात. पितृपक्षात पूर्वजांच्या आत्म्यांना शांतीसाठी तर्पण किंवा पिंडदान केले जाते. पितृपक्षात मृत्यूच्या तारखेनुसार श्राद्ध देखील केले जाते. जर मृत व्यक्तीची तारीख माहीत नसेल तर अशा परिस्थितीत सर्व पितृ अमावस्येला श्राद्ध केले जाते. या दिवशी सर्व पितृ श्राद्ध योग मानला जातो. श्राद्ध कसे करावे? तर श्राद्ध कर्म, पिंडदान, तर्पण केवळ सक्षम आणि विद्वान ब्राह्मणाकडूनच केले पाहिजे. श्राद्ध पूजा दुपारी सुरू करावी. योग्य ब्राह्मणाच्या मदतीने मंत्राचा जप करावा आणि पूजा झाल्यानंतर पाण्याने तर्पण करावे. त्यानंतर अर्पण केलेल्या अन्नातून गायी, कुत्रे, कावळे इत्यादींसाठी काही भाग बाजूला काढून ठेवावा. त्यांना अन्न अर्पण करताना आपल्या पूर्वजांचे नामस्मरण करावे. मनातून त्यांना श्राद्ध स्वीकारण्याची विनंती करावी. या पंधरा दिवसात पितृदेवतांची विधिवत मनोभावे सेवा केल्यास तुम्हाला पितृदेवता आशीर्वाद देतात आणि त्यांच्यामुळे आयुष्यात सुख शांती नांदते. तसेच या काळात केलेले पूजन आणि पिंडदान पितृदोष दूर करण्यास मदत करते. आपल्या पूर्वजांचे आपल्याला आशीर्वाद मिळाल्यास आपल्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होतात. काही अडचणी असतील त्या देखील नष्ट होतात. आपल्याला कुठली इडापिडा झाली असेल ती देखील दूर होते. पितृदोष पूर्णतः नष्ट होतो. त्यासाठी तुम्हाला अत्यंत महत्त्वाचे या प्रकारे काही उपाय केले जातात. पितृदेव हे कोणत्या ना कोणत्या रूपाने पितृलोकातून पृथ्वीवर येत असतात, तर त्यांच्यासाठी आपण काही महत्त्वाचे उपाय केल्यास आपल्याला निश्चितच त्याचे चांगल्या प्रकारे फळ मिळते.
त्यामुळे तुम्हाला गाईला ही एक वस्तू आवर्जून खायला घालायची आहे.
तुम्हाला तुमच्या पूर्वजांच्या तारखेनुसार श्राद्ध आणि पक्ष घालायचे असतात. श्राद्ध याचा अर्थ असा असतो की भक्तीने केलेले कर्म, पूर्ण श्रद्धेने मनोभावे तुम्ही जर हे कर्म केले तर निश्चितच त्याचा तुमच्या आयुष्यात चांगला प्रभाव होणार आहे. या काळामध्ये पूर्वजांच्या शांतीसाठी दान करणे देखील अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. त्यामुळेच हे पितृपक्ष चालू आहे तोपर्यंत तुम्हाला एक अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे.
आपले पितृदेवता हे
आपल्या वंशजांकडून भोजन आणि पूजा स्वीकारत असतो. गाय, कुत्रा या सर्वांना देखील भोजन दिले जाते, कारण या सर्वांना भोजन दिल्यास सुखसमृद्धी टिकून राहते, पितरांच्या आत्म्यास शांती मिळते, त्यांच्या आशीर्वादामुळे आपल्या घराची भरभराट होत असते. तर पितृपक्ष संपण्यापूर्वी कोणत्याही दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. बऱ्याच वेळेस काय होतं, जेव्हा आपल्यावरती पितृदोष असतो तेव्हा आपल्याला अनेक अडचणींना, अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. कोणत्याही कामामध्ये सहजासहजी यश मिळत नाही. घरामध्ये सुख शांती समृद्धी टिकत नाही. पती पत्नीमध्ये सतत वाद होत असतात. कोणतेही काम हातात घेतल्यास त्यामध्ये यश मिळत नाही. आपल्या घरामध्ये लक्ष्मी टिकत नाही. आलेला पैसा कोणत्या ना कोणत्या कारणाने बाहेर जात असतो. त्याचबरोबर हे सर्व दोष, दुःख, दारिद्र्य दूर होण्यासाठी, आपल्या मुलाची पतीची प्रगती होण्यासाठी, माता लक्ष्मी अखंड आपल्या घरामध्ये नांदण्यासाठी आणि आपल्या घरातील पितृदोष दूर होण्यासाठी हा उपाय महत्त्वाचा ठरू शकतो.
पितृपक्षाच्या पंधरा दिवसात कधीही हा उपाय करू शकता. तर कसा करायचा ते जाणून घेऊयात. तुम्ही आजपासून दररोज देखील हा उपाय करू शकता. फक्त हा उपाय करताना तुमच्या घरामध्ये सुतक असले तर हा उपाय करता येणार नाही. महिलांना मासिक धर्म असेल तरी हा उपाय करता येणार नाही. बाकीचे कोणी महिला पुरुष घरामध्ये असतील तर त्यांनी हा उपाय केला तरीही चालेल, किंवा तुम्ही जेव्हा फ्री असाल, सुतक नसेल किंवा मासिक धर्म नसेल तेव्हा तुम्ही हा उपाय केला तरी चालेल. पितृदेवता हे कोणत्या ना कोणत्या रूपात आपल्याकडे येत असतात, गाईच्या रूपामध्ये देखील येऊ शकतात. त्यामुळे तुम्ही गाईला ही वस्तू खाऊ घातल्याने तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी, सर्व समस्या दूर होतील. तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश मिळायला सुरुवात होईल, कारण पितृदेवतांचे आशीर्वाद प्राप्त होतील. गाईची सेवा केल्यास साक्षात तेहतीस कोटी देवी देवतांची सेवा केल्याचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. गाईची उत्पत्ती ही समुद्रमंथनातून झालेली आहे. त्यामुळे आपण अशा प्रकारे गाईच्या काही सेवा करतो, उपाय करतो, तर आपल्या आयुष्यातील सर्व नकारात्मकता, सर्व संकटे दूर होण्यास नक्की मदत होते. तुमच्या घरी ज्या दिवशी श्राद्ध असेल त्या दिवशी हा उपाय केला तर उत्तम ठरेल. रोज करू शकता किंवा कोणत्याही एका दिवशी करू शकता. हा उपाय ज्या दिवशी करणार आहात त्या दिवशी सकाळी लवकर उठायचे आहे. घरातील देवीदेवतांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. शक्य असल्यास दक्षिण दिशेला एक दिवा लावायचा आहे, दक्षिण दिशेकडे तोंड करून. त्यानंतर पितृस्तुतीचं पठण करायचे आहे. त्यानंतर आपले हातपाय स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत व त्यानंतर नैवेद्य तयार करायचा आहे. हा नैवेद्य तयार करत असताना थोडीशी कणिक घ्यायची आहे. त्या कणकीमध्ये मीठ टाकायचे नाही आहे, अळणी कणिक मळायची आहे. त्यानंतर त्याची एक पोळी बनवून घ्यायची आहे व या पोळीवर एक गुळाचा खडा ठेवायचा आहे. तुम्हाला या दिवशी तांदूळाची खीर करणे शक्य झाले तर आवर्जून करावी. थोडी का होईना खीर आवर्जून करावी, कारण या दिवसामध्ये तांदूळाच्या खीरेला अत्यंत महत्त्व आहे. पितृपक्षामध्ये तांदूळाची खीर ही घरात केल्याने पितृदेवतांचे आशीर्वाद प्राप्त होतात. त्यामुळे गाईला खाऊ घालण्यासाठी तुम्ही थोडीशी तांदूळाची खीर आवर्जून करा. ही पोळी, गुळाचा खडा आणि ही खीर तुम्हाला तुमच्या घरातील सर्व कोपऱ्यातून फिरवून घ्यायची आहे. सर्व घराच्या प्रत्येक भिंतीला स्पर्श करून तुम्हाला बाहेर यायचे आहे. त्यानंतर तुमच्या घराजवळ जिथे कुठे गाय असेल तिथे जायचे आहे. गाईच्या पायांवर तुम्हाला पाणी टाकायचे आहे. गाईला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहेत व त्यानंतर हा नैवेद्य तुम्हाला गाईला नैवेद्य खाऊ घालत असताना गाईचे तोंड हे दक्षिण दिशेला असावे आणि गाईला नैवेद्य खाऊ घालत असताना तुम्हाला एक नाव घ्यायचे आहे. विषकपी महादेव असे म्हणून तुम्हाला गाईला हे नैवेद्य खाऊ घालायचं आहे. हा उपाय शिवपुराणामध्ये आहे. त्यानंतर गाईला थोडेसे पाणी देखील पिण्यासाठी द्यायचे आहे. अशा प्रकारे हा साधा सोपा उपाय तुम्हाला आवर्जून या पंधरा दिवसातून एकदा करायचा आहे. उपाय केल्याने सर्व दुःख दारिद्र्य दूर होताना दिसेल, पितृदोष नष्ट होईल आणि घरामध्ये सुखशांती लाभेल, आयुष्यात सोन्याचे दिवस येतील. तर हा उपाय आवर्जून करा. माहिती बघितल्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद.